शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे हायस्कूल बीड या ठिकाणी डॉक्टर संजय मुरुमकर यांची मुख्याध्यापक म्हणून निवड झाली म्हणून आज सोलापूर शहरात 7 रस्ता हॉटेल सुद्धा येथे सत्कार करण्यात आला. यावेळी TN Maharashtra news चॅनलचे संपादक तरवेज उस्ताद तसेच महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर आणि महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे सोलापूर शहर उपसंपादक नागेश कोळी, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे प्रतिनिधी शिवाजी कुरुडे आणि माहिती अधिकारी संतोष दलभंजन, सोलापूरचे कीर्तनकार महेश महाराज जाधव हे उपस्थित होते. शेवटी आभार नागेश कोळी यांनी मानले.
महत्व व्यक्ती असलेले आपले परममित्र डॉक्टर संजय मुरुमकर सत्कार मूर्ती आज यांचं शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे हायस्कूल बीड या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून जे त्यांना प्रमोशन झालं, आज या पत्रकार आपल्या पत्रकार संघाच्या वतीनं आणि आपल्या मित्रप्रेमाच्या वतीनं आज त्यांचा छोटासा सत्कार करीत आहोत आणि त्यांना पुढील वाटचालीस आपण शुभेच्छा देत आहोत. आपल्या मित्रपरिवार, आपले चॅनलचे, महाराष्ट्र पोलीस न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक डॉक्टर संजय मुरुमकर व आपल्या चॅनलचे उपसंपादक नागेश कोळी, आपले TN चॅनलचे, महाराष्ट्र चॅनलचे, TN Maharashtra चॅनलचे संपादक अमरेश शेख व आपल्या या चॅनलचे प्रतिनिधी शिवाजी कुर्डे व माहिती अधिकारी संतोषजी दलभंजन व आपले सुप्रसिद्ध कीर्तनकार असलेले सोलापूरचे महेशजी जाधव, आपल्या ह्या मित्रपरिवाराकडून हा छोटासा सत्कार तरी स्वीकारावा असं त्यांना मी विनंती करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देत हा सत्कार आयोजित केलेला आहे.
जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर.